जय शिवला, जय शंभूराजे.
नमस्कार, मी श्रावणी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Shravani Sanket या युट्यूब चॅनलवर.
हे आम्ही पण संकेत.
तर अं,
हा, आमका घेतलं ना व्हिडिओ, आमका पहिला व्हिडिओ. मी केस कापले आता बघ कसे.
हा चला बोला. आता मी केस कापला नाही बघ कसे दिसत.
मित्रांनो, कसे वाटतंय सांगा. आज केस कापले तो बरं दिसतंय का?
आज आमच्या घरात छोटी
हा, आता आम्ही चाललोय देवगडला, तिथून आम्ही जाणार आहे फिरायला वाळूवर.
आणि अजून आमच्यावर कोणतरी एक छोटीशी पाहुणी येणार आहे
आणि आपल्या बरोबर एक कोणतरी एक जॉईन होणार आहे आपल्या बरोबर, एक आपला छोटूसा मेंबर असणार आहे आपल्या बरोबर.
मेंबर.
तर तो कोण मेंबर असणार आहे तर तुम्हाला व्हिडिओ मध्ये पुढे होय, तर
माझी माझ्या माझ्या शाळेतली सुहा,
हो, सगळं सांगायचं नाही.
तुम्हाला ते पुढे समजेलच.
माझ्या शाळेतली सुहा, माझ्या शाळेतली सुहा,
तर चला आमच्या बरोबर व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण आहोत जामसंडे मार्केटमध्ये. हे बघा, बघू शकता तुम्ही, जामसंडे मार्केट आहे ते आपण खूप वेळा दाखवलंच आहे तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये. तर चला आता जाऊया, तिला घेऊया आणि आपण त्याच्यानंतर पुढे जाऊया.
तिला कुठे घ्यायचं आहे? एस एम जी हायस्कूल ना, देवगड.
हा हा तिकडे घ्यायचं
कारण दोन एस एम जी हायस्कूल आहे बघा. आमचा हायस्कूल आहे ना, तर आपण एस एम जी हायस्कूलच आहे.
जामसंडे आणि देवगड असं आहे. तर चला तिकडे जाऊया आता.
हा,
इकडे बघ, हाय कर. ही बघा कोण आली आहे, स्वरची फ्रेंड, स्वरच्या वर्गात आहे ती, स्कूल फ्रेंड
शाळेतली शाळेत
स्पृहा नाव आहे तिचं.
स्पृहा. आपण आता चाललोय वाळू वाळूवर जाऊया ना स्पृहा? हा, मजा येते?
ते चॉकलेट चॉकलेट
काय बोलत नाहीये ती. बघा स्वरला सांगते चॉकलेट खाऊ नको जास्त, तर स्वरचा दात पण काढून टाकलाय एक,
नाही खात अजून पण खायचं.
तरी पण खातोय बघ. तू नाही ना खात? हा,
नाही खात.
ती पाठी मस्ती चालू आहे होय ना स्पृहा? स्वर आणि ती मस्ती करतायत. हा बो,
अरे दे ना मम्मी घे. अरे दे ना, नाही तर कट्टे घेणार.
हे बघ इथे मच्छीवाल्या बसतात.
हा दे काकी फुकून दे.
तर राहून दे.
फुकट दे. फुकट.
ए नको नको, बाहेर झालं बाहेर का हे हे टाक, हे असं असं गोल फिरव.
<laughs> आता बघील व्हिडिओ. <laughs>
नाही
इकडे असं पुढे गेलं ना इथून की सुरूची बाग आहे,
मी पप्पाच्या ह्याच्यात बघितलं.
आणि इथे डाव्या साईडला वळून तुम्ही गेलात की तुम्ही मीठ मुंबईमध्ये जाऊ शकता.
ए, परत बस असं मागे जातं.
मीठ मुंबरी.
इथे पण माशावाले बसतात
बस असं
हा इथे माशा मासे विकतात.
मासे विकायला असतील बघा, तुम्हाला दिसेल तर
माझं
मुळे बिळे
श्रावणी दाखवेल.
हाय
असले तर चिकूला आमच्या खूप आवडतो. आणि आता कॅल्शियमचा आपल्याकडे भरपूर आहे साहित्य.
भरपूर आपल्याकडे भरपूर कॅल्शियम आहे.
हा हे बघ मुळे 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 हत. <coughs> हा रस्ता एकदम खराब होत आलाय ना हो. मस्ती झाली आहे दोघांची.
आता यांना आपण सोडणार वाळूवर. आणि
ए स्पृहा, पिझ्झा खाते तू?
नको नको,
हा का खाते काय?
आता ना संध्याकाळी
आता नाही, आपण नंतर खाऊया. खाणार काय तू?
नाही खात नाही तर पिस्ता खातात.
एकच खाते मी, एक खा.
नको
का मम्मी बोलली आहे नको खाऊ?
नको, त्याने खाल्लेलं आहे.
ऑलरेडी खाले, पण आता पण खा ना आमच्या बरोबर.
बोललं पण नको, बोललं पण नको. काय खाऊ?
ऑलरेडी तिने खाल्लाय.
शेवपुरी
काय खाल्लाय?
शेवबुंदी.
आता ती दुपार संध्याकाळपर्यंत जी हे होऊन जाईल, जिरून जाईल ती शेवबुंदी तुझी.
आता खेळून मग नंतर भूक लागणार म्हणून इथे लागणार
नाही, घरीच खाल्ली.
तर आपण इथे पोहोचलोय आणि हे बघा इकडे कन्स्ट्रक्शन. बाबा माझ्या काय हो काय हो?
वाळूवरील पण.
आपण त्या दिवशी खेळत आहो की नाही एकदा आईला लाव तेव्हा.
होय.
हो, कोण कोण होतं?
तू, मी, चिकू, म्हणजे पप्पा आणि कोण होतो आणि ते व्हिडिओवाले.
आणि आणि
चला स्पृहा, आता काय मजा करणार?
लाज वाटते वाटतं. गाडीतच फुकाचे मागे ठेवतो.
कोण तो? थांबा, मी पकडणार तुला, एकटी जाऊ नकोस.
बाय बाय सी you. म्हणजे मी तुझ्याकडे
थांबा थांबा,
तुझा
थांब, हात पकडणार.
नाही पडणार.
हे बघा काय झालं इकडे. हा बाबू उंच आहे, थांब पुढे जाऊ नको, ते हे होणार इकडे या साईडला. अरे पाणी आलं इथपर्यंत.
होय, तुटलं कसं?
अरे इथपर्यंत पाणी आलं ना त्याच्यामुळे ते
इतके कसं पाणी येऊ शकतं?
येतं. तिकडे कडेला राहू नको.
नाही तर होईल माझा धबा. होईल धबा.
हे बघा कशी कितपर्यंत एवढं पाणी यायचं ना इथे, तर ते केवढं पाणी आलंय ते बघा. खैत अगं दिला आता बघा पाणी. पण बघू शकता तुम्ही वेगळाच नजारा दिसतोय बघा. हे काय वेगळंच झालं नाही, इकडे पूर्ण बॉर्डर आली आहे. एवढं नव्हतं आधी ना, पुढेपर्यंतच पाणी यायचं, पण हे इथपर्यंत पाणी आलेलं आहे. आणि स्पृहा आणि मम्मी आली आहे स्वरची.
कुठे घेऊया?
कुठे कुठे बाबा?
श्रावणी पाय कोणाचे होत ना, हे हम्माचे आहे.
कुठे खेळूया कुठे?
सनसेट होतोय मस्तपैकी बघा.
जा जा.
यांचे खे खेळताय ते
ए बाय बाय. कुठे खेळूया?
इथे, खेळा इथे.
खेळायला लागली आहेत दोघे. काय करताय?
खेळताय
बस काय नाही, मी पण अशी बसणारच आहे आता.
नका मला मला गार होईल, मला हाताला जाईल.
हे बघ.
केस कापले दाखव
तर मी एक काय होत
अय र
कसे वाटतात आज, बरे वाटतात ना?
भारी, कधी नाही ते भारी भारी.
थंड
अह.
आज चार पाच वाजे तरी तुम्हाला
पाणी घेऊन जा. मी देतो.
तो स्वरला सांगायचं, स्वर सगळं करणार इथे, ऍक्टिव्ह असतो स्वर.
पाण्याला तिकडे ना, इकडे जायचं. हा हा बघ बाबू इथे
हो इथे
काय करताय?
हो
ड्रोन उडवतायत.
दोघं तिकडे खेळणार.
हा पाण्याला गेलाय तो. मस्त वातावरण आहे आणि ना आम्ही बऱ्याच दिवसांनी आलोय ना इकडे, मला खूपच छान वाटतंय असं मस्तपैकी. खूपच दिवसांनी आलो, म्हणजे आता खूप खूप महिन्यांनी आलो, खूप दिवसांनी पण नाही. पाऊस सुरू झाल्यापासून आम्ही इथे आलोच नव्हतो, त्याच्यामुळे हे हे बघा इथे वाळूचं असं हे तयार झालंय ना, तर ते एकदम असं सपाट होती वाळू, धक्का निर्माण झालाय, तो आम्हाला दिसलाच नव्हता.
हे करून दाखव पूर्ण.
मधल्या ह्याच्यावर घे आणि ड्रोन हळू वरती उडताना दाखव स्लो मोशन मध्ये.
म्हणून हॉटेलला जायचं, मला हॉटेलला जायचं होतं पण
इकडनं घे, तिकडनं काळो घेणार, इकडनं घे.
बाबू भिजवू नको हा तिला.
गागी गागी गागी
तर आता मी ना थोडे फोटो काढून घेते, कारण मस्त असं हे आहे, म्हणजे फोटो काढायला ना छान वातावरण आहे आणि नेचर पण छान आहे. तर मी फोटो काढून घेते थोडेसे, तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम पेजवर बघायला मिळतील. तर कोणी इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर प्लीज फॉलो करा इंस्टाग्रामवर. आणि आपलं फेसबुक पेज पण आहे Shravani Sanket, जर कोणी आपल्याला हे केलं नसेल ना तिथे तिथे फॉलो करा. मस्त मस्त व्हिडिओ तुम्हाला तिथेही बघायला मिळतील. हा मस्त केक बनवला,
दे आता मला. तोडायचा ना माझा केक. नाही तोडायचे.
मस्त बनवला केक स्पृहाने. आणि चिकू बघूया आता काय करतोय.
इकडे दे रे बीबी.
आणि बोट खाली चिकट टेकली वाळू आता ही बघ.
हो <laughs> खेळतायत आणि एकमेकाची माती घेतली म्हणून भांडतायत. <laughs>
हा, पाणी आणलं ना. पाणी आणलं ना, सगळं मी तोडतोय आणि बाजूला कर.
मी आणू मी आणू पाणी चालेल?
मी आण.
नको नको नको, मी जाते बस. असे असे धरायला पाहिजे, हे बघ असे धरायला पाहिजे.
तोडलंय.
तुटलाय मग म्हणून मी धरते. चल जरा अशी ठेवायला पाहिजे, हे बघ.
पोच पाहिजे. हा. ए चला म्हणजे जरा.
हा घ्या ना, पण एकदम ना काळोख येतोय तर तो तिकडे सगळा काळोख आहे ना. ड्रोन उतरवताय ते बघा खाली.
पाऊस नाही आता.
ना अजून येणार नाही, आपली तर गाडी आहे आपली जवळ.
अरे काळोख
वेळ अजून. बघा मित्रांनो, पावसाचे ढग जमा झाले ते बघा वरती दिसत असतील तुमका. आणि आमच्या ड्रोनची बॅटरी पण उतरली ना, सो आम्ही खाली उतरवला त्याला. हे बघा ढग बघा कसले धरले आहेत ते. अशी गाडी काय आपली लांब नाही. आणि ही सर्व खेळतायत. स्पृहाने चार किल्ले बनवलेत काहीतरी, हे काहीतरी बनवलंय
मी एक मोठा बॉस बनवला.
आणि याने बॉस बनवलाय. इकडे बघ वर रे
हा, मला ते येलो सांग.
स्पृहा, इकडे बघ.
पप्पा, तुझ्या हातात आहे ते येलो सांग.
हा ती खेळते ना, तिचं झालं की तू घे.
ना मला ते अजून एक किल्ला बनवायचा आहे.
स्पृहा दे जरा त्याला, ते हे मारून घेऊन देत.
जरा आम्ही वॉक घेतोय, वॉक. काय हो वॉक.
कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण अशी समुद्रावर फिरा बिरा जातात काय? आम्ही तर कधी कधी किती आता महिन्यानी लाव, पावसात तर काय इकडे येऊ शकत नाही, भयानक परिस्थिती असते. असेच जायचं.
परत त्यांच्याकडे जाऊया, परत मागे येऊया. तर त्यांना तिथे ठेवलंय ना खेळायला,
चालेल, त्यांच्यावर पण लक्ष ठेवायला पाहिजे ना.
लक्ष ठेवायला पाहिजे ना, दोघच आहेत.
तशी आहेत चारी बाजूला माणसं, मग काही टेन्शन नाही. चला आम्ही आता थोडा थोड्या फेऱ्या मारतो, नंतर कुठेतरी काहीतरी खायला जाऊया.
ही बघा आता श्रावण गेला, दाखवते तुमका थांबा. ह्या बघा श्रावणी पकडता त्यांका. हे स्वरला स्वरला असे बसून खेळ हे होत नाहीत. आणि कलर चेंज झालाय बघा, असं बघा लाल लाल कलर असा झालाय. मिळाला मिळाला मिळाला, आउट. हे बघा आता श्रावणी, मी, स्पृहा आणि स्वर आलो वन बाईटमध्ये. आपल्या देवगडमध्ये पण आहे वन बाईट, जर कोणाला माहिती नसेल तर सांगतो, वन बाईट आहे देवगडमध्ये.
पार्टी करायला
तर आता आम्ही हिला पार्टी करू, श्रावणीकडनं पार्टी आहे, कारण मी हिला मदत केली ना दुपारी जेवण करायला, त्याच्यामुळे ती आता पार्टी देते.
दोन बर्गर घेतले आणि
आता मारणार नाही, कारण ते बघतात ना कॅशियरवरनं, तर हात त्याचं तयारच होतो. आणि बघा हे कसं वाटलं आज खेळून तुम्हाला?
मस्त.
किती मस्त वाटलं?
खूप खूप.
भरपूर. उद्या स्कूलला जाणार ना, उठणार ना सकाळी?
नाही, मला आता केला आराम आहे.
हा आराम करायचा तुला. तर चला आपण ऑर्डर दिली आहे, ती आपली ऑर्डर काय आहे ती आल्यावर तुम्हाला दाखवतो.
गरबा आहे ना इंग्लिश स्कूलमध्ये गरबा,
तो तुम्हाला हॉटेलचा फ्लॅश चालू आहे माझा.
ए
हे बघा वन बाईट आहे.
आता बोल, मी मगाशी तुला सांगलेलं.
दोघांनी पण ठेवून देऊ आणि आता खायचं आलं.
आलं आलं की काय? एक तुकडा.
हां
हा एक तुकडा खा,
मम्मी ताई,
हा यांचा पिझ्झा आलाय, आधी खाऊ नका.
थंड होऊ द्या, गरम आहे.
बाबा तुझा आणि मम्मीचा
हां
सॉस आहे. होय, सॉस नाही. तसंच सॉस असा असतो, मेयोनीज
हा बोल बोल.
व्हाईट कलर असतो, रेड कलरचा असतो.
हा.
सॉस काय?
गरम आहे, आधी अजिबात हात लावू नका. काय हे स्पृहा कसा आहे, आवडला? कसा खातेस दाखव. बस बस खाली बस. मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त या व्हिडिओची लिंक शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला बाय बाय, जय सद्गुरू.